आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
मार्गस्थ होत आहे. या जयंती सोहळ्यासाठी विनम्र अभिवादन करण्यासाठी विद्यालयाच्या वतीनं त्यांचा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. 138व्या महाविद्यालयाच्या वतीनं व यशवंत विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ही कर्मवीर रॅली मार्गस्थ करण्यासाठी आपल्या पूर्ण सहकार्य करणारे पद्मभूषण डॉ.कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीच्या निमित्तानं कर्मवीर रॅली.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.